कर्जमाफी करीत नाही. मग हे जेव्हा गठ्ठा एका जागेवर येईल त्या टायमाला यांना कोणत्या गल्लीत राहायला जागा आहे. तुम्ही दम धरा म्हणा.
अधिवेशनामध्ये जर पाहिलं तर लाडक्या बहिणीचा प्रश्न, कर्जमाफीचा विषय जो आहे तो गाजला होता. त्यानंतर औरंगजेबाच्या कबरीचा प्रश्न उपस्थित करण्यात आला आणि औरंगजेबाच्या कबरीकडे सगळं प्रश्न उपस्थित करण्यात आला. तर तुमची एकंदरीत काय भूमिका आहे? कारण औरंगजेबाची जी कबर आहे ती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये आहे, त्यावरती तुमची एकंदरीत भूमिका काय आहे? सरकार असेल किंवा इतर राजकारण असेल त्यावरती कमेंट करता, तुमची एकंदरीत काय असेल?
त्या देवेंद्र फडणवीस साहेबाला ती कबर कुठे ही महाराष्ट्रात प्रसिद्धीला आणायची, त्यांनी ती आणली.
कुठेतरी शेतकऱ्यांचे प्रश्न असेल किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी हा प्रयत्न केला असं
त्यांचं तेवढं स्वप्न होतं. त्यांना मराठा आरक्षणाचा फडणवीस साहेबाला देणं घेणं नाही, धनगराच्या आरक्षणाचं देणं घेणं नाही. ते गोड बोलून कसं फसवं त्यांना माहिती आहे. 18 पगड जातीच्या लोकांच्या महामंडळाचं देणं घेणं नाही. आत्ताच वाणी समाजाचा प्रश्न माझ्याकडे आला होता, तुम्ही स्वतः इथं हजर होते त्या टायमाला. लोहार समाजाचा, सुतार समाजाचा प्रश्न होता महामंडळाचं काय, त्यांना कशाचं देणं घेणं नाही. हे शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांना करायची नव्हती, मग आणले त्या औरंग्याचं थडगं पुढं होतं कोणाला माहीत, ते सापडून त्यांनी जाणलं, महाराष्ट्रात सगळ्या दुनियाला माहीत पण केलं. कबर काढा कोण म्हणलं, त्याची समाधी का काय आहे तिथं ती फडणवीस. पोलीस कोण लावले? फडणवीस. पत्रे कोणी ठोकले त्याला ते समाधीला? फडणवीस. हां हां, कशी कशी काढायची ती? हां, त्या औरंग्याला दिवा लावायला, फुलं टाकायला, हाराचे त्याचे उधरी झाली होती 2,60,000 रुपये मोदी सरनी दिली. हां, यांनाच काढायचं नाही, काढायचं ना तुम्हाला, सरकार तुमचं, खाली तुम्ही वर तुम्ही, त्याला कधी टाइम लागून काढायला? काढायची नाहीये, काढायची नाहीये त्यांना.
आणि मराठ्यांबरोबर जर पाहिलं तर शेतकऱ्यांची अपेक्षा तुमच्याकडे खूप आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही उपस्थित करताना असं देखील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. 2011 साली फडणवीस जे आहे ते विरोधी पक्ष नेते होते आणि त्यानंतर सोयाबीनला त्या काळामध्ये 7,000चा भाव द्यावा असं त्यांनी मागणी केली.
हा,
आज 14 वर्ष 15 वर्ष लोटते.
मराठवाड्यात आलते ना ते मुनगंटीवार साहेब आणि ते आलते त्यावेळेस फडणवीस साहेब टाळण इनाम गळ्यात गुतिल्याला आणि ते वाजायचे ते पखवाजन ते होतं ना, भाव द्या हे करा. आता नाही देणार. त्यावेळेस त्यांना विदर्भातल्या आत्महत्याविषयी लई कळ लागत होती. आता स्वतःच मालक झाले, आता नाही का वाईट वाटत आत्महत्येविषयी होऊ नये म्हणून. विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावा, मराठवाड्यातल्याला द्यावा, पश्चिम महाराष्ट्रातल्या द्यावा, आता नाही का वाटत? म्हणजे विदर्भातल्या लोकांनी सुद्धा ओळखलंय शेतकऱ्यांनी, ते आता लोकांनीच ओळखलंय, शेतकऱ्यांची गरज नाही. अहो इतक्या लांब कशाला, आमचं वैधानिक महामंडळ मराठवाड्यात 1 रुपया नाही दिला, कसं स्थापन केलं ते कोण आहे त्याच्यावर अध्यक्ष आहे का फडणवीस साहेबाला माहित? अरे तुम्ही आम्हाला पाणी देऊ शकले नाहीत मराठवाड्याला साधं. विदर्भ आणि मराठवाडा तुम्ही दुष्काळ मुक्त करू शकले नाही आणि हजार बाऱ्या मुख्यमंत्री होऊन काय चाटायचं का तुम्हाला? काय करत तुम्ही आमचे मुख्यमंत्री असून विदर्भाला वाटतं आमचे मुख्यमंत्री.